नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. मंगळवार, शुक्रवार, अष्टमी, पौर्णिमा ह्या ज्या तिथी आहेत, हे जे वार आहेत, कुलस्वामिनीची, कुलदेवीची सेवा करण्यासाठी खूप प्रभावी मानले जातात. आणि त्यातली त्यात आता श्रावण महिना सुरू आहे. उद्या आहे श्रावण महिन्यातील तिसरा श्रावणी शुक्रवार. तर उद्याच्या दिवशी कुलदेवीची ही जी सेवा आहे, प्रत्येक घरोघरी अगदी प्रत्येक महिलेने आपल्या कुलदेवीची, आपल्या आईची ही जी सेवा आहे ना ती करायचीच आहे. एखादं दुसरं काम, एखादी दुसरी सेवा किंवा अजून काही एखादं इम्पॉर्टंट काम जे आहे ते बाजूला ठेवा, ते पुढे करा, पण उद्याच्या दिवशी ही जी सेवा आहे ना ती करण्याचा नक्की प्रयत्न करा. आणि फक्त उद्याच्याच दिवशी नाही तर याच्या पुढे तुमच्या कुलदेवीचा जो कोणता वार असेल किंवा प्रत्येक पौर्णिमा पौर्णिमा तरी महिन्यातून एक वेळा तरी आपल्या घरामध्ये ही जी सेवा आहे ती व्हायलाच हवी. या सेवेमुळे आपली जी कुलदेवी आहे तिचा जागृत अवस्थेमध्ये आपल्या घरामध्ये वास राहतो आणि कुलदेवीची कृपा, कुलदेवीचा आशीर्वाद आपल्यासोबत कायम राहतो. आपल्या प्रत्येक कामामध्ये कुलदेवीची साथ आपल्याला मिळते. तुमच्या घरामध्ये आजारपण आहे, तुमच्यावर कर्ज चढलेलं आहे, तुमचा उद्योगधंदा व्यवसाय चांगला चालत नाही, मुलं ऐकत नाहीत, मुलं अभ्यास करत नाहीत, वाईट वळणाला लागलेली आहेत, मिस्टर वाईट नादाला लागलेले आहेत, घरात व्यसन आहे, ज्या काही समस्या असू द्या, मुलांचं लग्न होत नाही वगैरे, ज्या काही समस्या आहेत, जे तुमचं गाऱ्हाणं आहे ते तुम्ही तुमच्या कुलदेवी समोर मांडा आणि तुमच्या कुलदेवीच्या आशीर्वादाने ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना त्या हळूहळू कशा व्यवस्थित होतील हे तुमचं तुम्हालाही कळणार नाही. आणि शक्य झालं तर प्रत्येक म्हणजे तुमच्या कुलदेवीचा जो वार असेल, महिन्यातून चार मंगळवार असतील, पाच मंगळवार असतील किंवा चार शुक्रवार, पाच शुक्रवार, त्या त्या दिवशी जर तुम्ही ही सेवा केली तर अतिशय उत्तम. पण हे शक्य नसेल तर महिन्यातील कोणत्याही एका वारी जो तुमच्या कुलदेवीचा वार आहे त्या दिवशी किंवा महिन्यातून एक वेळा पौर्णिमेच्या दिवशी ही सेवा जी आहे ती कायम आयुष्यभर करण्याचा प्रयत्न करा. आता बऱ्याचशा मला अशा कमेंट येतात किंवा बरेच जण असं म्हणतात की ताई आमच्या देवघरामध्ये कुलदेवीचा टाकच नाहीये, फोटो नाहीये किंवा मूर्ती नाहीये किंवा आम्हाला आमची कुलदेवीच माहीत नाहीये. तुम्ही तुमच्या देवघरामध्ये, तुमच्या घरामध्ये तुमच्या आई वडिलांना स्थान देत नाहीत. कुलदेवी म्हणजे आपल्या कुळाची आई, कुलदैवत म्हणजे आपल्या कुळाचे वडील, त्यांनाच तुम्ही तुमच्या देवघरामध्ये स्थान दिलं नाही आणि बाकी सगळे देवी देवतांच्या मूर्ती, फोटो, यंत्र तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवलेले आहेत. तुम्ही पारायण करता, तुम्ही विविध तोडगे करता, उपाय करता, सेवा करता, ह्या सगळ्यांचा काहीही उपयोग नाही. तुम्ही एवढे उपास तापास करता त्याचा काहीही उपयोग होणार नाही. कारण तुम्ही पिढ्यान पिढ्या, अगदी किती पिढ्यान पिढ्या तुमच्या कुळामध्ये तुमच्या जी कुलदेवी आहे तिचा मान सन्मान केला जातो. तुमच्या घरामध्ये जर काही मंगल कार्य असेल, शुभ कार्य असेल तर सर्वात अगोदर तिला, कुलदेवीला निमंत्रण दिलं जातं, तिचा मान सन्मान केला जातो. अशा कुलदेवीला जर तुमच्या घरामध्ये स्थान नसेल तर तुम्ही माझ्या आयुष्यामध्ये सगळं व्यवस्थित असावं, मी केलेले जे उपाय आहेत, सेवा आहेत याचा मला अनुभव यावा असं तुम्ही कसं म्हणू शकता? आणि ते तुम्हाला अनुभव किंवा कशाचीच प्रचिती सुद्धा येणार नाही, कारण तुमच्या आईवडिलांनाच तुम्ही वाऱ्यावर सोडलेलं आहे, त्यांना तुम्ही घरात स्थान दिलेला नाहीये. भले तुम्ही काका, मावशी, आत्या, शेजारीन पाजारीन यांची सेवा करताय, त्यांचा मान सन्मान करताय, म्हणजे सर्व देवी देवता ठेवले, पण तुमचे आई वडीलच नाहीत तर बाकीचे सर्व देवी देवता तुमची सेवा कशी स्वीकारतील? जिथं आई वडिलांचाच मान सन्मान केला जात नाही, ज्या घरामध्ये आई वडिलांना स्थान दिलं जात नाही, तर बाकीचे देवी देवता तुमची सेवा कसं स्वीकारतील याचा कुठेतरी विचार करा. आणि मी नेहमी माझ्या व्हिडिओमध्ये सांगत असते की तुमच्या कुळामध्ये, तुमच्या घराण्यामध्ये ज्या पूर्वीपासून चालत आलेल्या ज्या चालीरीती आहेत, रूढी परंपरा आहेत ना, त्या पुढे तुम्ही चालू ठेवा आणि त्या पुढे चालू ठेवणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. त्या चालीरीती पाळणं, रूढी परंपरा पाळणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. आणि आपण त्या रूढी परंपरा सोडायच्या, व्हिडिओमधून ऐकलेलं किंवा गुगलवरून वाचलं त्या गोष्टी फॉलो करायच्या असं करू नका. हे मी स्वतः सुद्धा फॉलो करते. हा, तुम्हाला एखादी व्हिडिओमधून किंवा गुगलवरून गोष्ट आवडली तर तुम्ही ती त्याच्यामध्ये ऍड करू शकता, पण आपल्या परंपरा सोडायच्या पूर्णपणे आणि दुसरं अडॉप्ट करायचं, दुसऱ्या फॉलो करायच्या हे पूर्णपणे चुकीचं आहे. याचा सुद्धा त्रास पुढे तुम्हाला होऊ शकतो, त्याच्यामुळे या गोष्टी करणं टाळा. हे मी तुम्हाला कशासाठी सांगितलं आता मी तुम्हाला सांगते. आपण जेव्हा केंद्रामध्ये वगैरे जातो किंवा बऱ्याच ठिकाणी आपण ॲस्ट्रॉलॉजर वगैरे यांच्याकडे जातो तर त्यावेळेला आपल्याला सांगितलं जातं की तुम्ही देवघरामध्ये नवीन टाक बनवा. तुमच्या घरी तुम्ही वेगळे झाले म्हणजे तुम्ही बाजूला राहताय, भलेही म्हणजे तुम्ही तुमची वाटणी वगैरे काही नाही, तुम्ही दुसऱ्या गावाला वगैरे राहताय, तर आपलं वेगळं घर झालं की देवघरामध्ये टाक ठेवायचे. पण मी तुम्हाला माझं सांगते, माझ्या घराण्याचं सांगते, म्हणजे पूर्वीपासून आमच्या पिढीमध्ये माहेरी असू द्यात सासरी असू द्यात, आमच्या कुठेच असं नाहीये की घर वेगळं झालं किंवा तुम्ही नोकरीनिमित्त कामानिमित्त कुठे राहायला गेले तर देवघरामध्ये टाक ठेवायचे, अशी आमच्याकडे प्रथा नाहीये, परंपरा नाहीये. हा, आम्ही कुलदेवीचा फोटो ठेवू शकतो, कुलदेवीची मूर्ती ठेवू शकतो, पण जे टाक आहेत ना ते पूर्वीपासून पिढ्यान पिढ्या चालत आलेले जे आहेत ते आमच्या मूळ घरी असतात. आणि जे काही तुम्ही जावा वगैरे सगळे असतात ना त्या मूळ घरी सणवार जे असतात त्याला जायचं असतं आणि ते त्याची हेळसांड करत नाही. आजकाल बघा बऱ्याच वेळेला वाटणी वगैरे झाली की देवांची सुद्धा वाटणी, तर ह्या गोष्टी खूप चुकीच्या आहेत. देवांची कधी वाटणी होऊ शकत नाही. म्हणजे आमच्याकडे कसं आहे ना की जे मोठा मुलगा असतो तर त्याच्याकडे ते मुख्य देव असतात. बाकी मग लहान मुलं वगैरे आपण लग्न झाल्यानंतर दुसऱ्या गावाला गेलो राहायला किंवा तुम्ही वेगळे झाले तर तरी सुद्धा देव जे आहेत ना ते मोठ्याकडे असतात. हा, आणि जर लहानाला वाटलं की नाही मला माझ्याकडे ठेवायचे असते आहेत तर ते ठेवू शकतात, पण पूर्वीपासून पिढ्यान पिढ्या चालत आलेले जे संपूर्ण देव आहेत तो ते घेऊ शकतो. अर्धे ह्याच्याकडे अर्धे त्याच्याकडे, देवांची वाटणी नाही. तर तसं तुमच्याकडे पद्धत असेल की टाक तुम्ही ठेवू शकता तर आवर्जून तुम्ही तुमच्या देवघरामध्ये टाक ठेवा. बाकी तुमच्याकडे ही पद्धत नसेल तर कुलदेवीचा फोटो किंवा कुलदेवीची मूर्ती याच्यापैकी एक आपल्या देवघरामध्ये आपल्याला असायलाच हवं. आणि उद्या शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी देवपूजा करताना तुम्हाला कुलदेवीच्या टाकावर जर तुमच्याकडे असेल तर किंवा कुलदेवीच्या मूर्तीवर फोटो असेल तर त्याच्यावर आपण ही सेवा करू शकत नाही. एक तर मूर्तीवर किंवा टाकावर तुम्हाला उद्याच्या दिवशी सोळा वेळा श्री सूक्तम म्हणून अभिषेक करायचा आहे, स्वच्छ पाण्याने, त्यानंतर पंचामृताने आणि परत स्वच्छ पाण्याने सोळा वेळाच श्री सूक्तम म्हणायचा आहे आणि अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक झाल्यानंतर ती मूर्ती किंवा तो टाक स्वच्छ पुसायचा, देवघरामध्ये ठेवायचा आणि त्या टाकावर किंवा त्या मूर्तीवर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल तो म्हणून. तुमच्या कुलदेवीचा मंत्र तुम्हाला माहित नसेल तर तुम्ही नवार्णव मंत्र म्हणू शकता. नवार्णव मंत्र कोणता आहे? ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आणि एकशे आठ वेळा कुंकवाने कुलदेवीच्या टाकावर किंवा मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर उद्याच्या दिवशी काहीतरी गोड पदार्थ बनवून खीर वगैरे ह्याचा तुम्हाला तुमच्या कुलदेवीसाठी नैवेद्य दाखवायचा आहे. गजरा असेल, वेणी असेल, हे उद्याच्या दिवशी आवर्जून तुम्हाला तुमच्या कुलदेवीला अर्पण करायचं आहे. आणि त्याचबरोबर नैवेद्य झाल्यानंतर, दाखवून झाल्यानंतर एक विड्याचं पान सुद्धा तुम्हाला तुमच्या कुलदेवीला म्हणजेच तांबूल तुम्हाला तुमच्या कुलदेवीला अर्पण करायचं आहे. कारण तांबुलाशिवाय कुलदेवीचा मान सन्मान असू द्या, कुलदेवीची ओटी असू द्या किंवा नैवेद्य असू द्या, तो अपूर्ण मानला जातो. त्यामुळे ते आवर्जून तुम्हाला द्यायचं आहे. कुलदेवीसाठी पानाचा विडा कसा बनवायचा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने अर्पण करू शकता. कुलदेवीच्या मूर्तीवर, टाकावर, फोटोवर कुंकुमार्चन कसं करायचं याचा व्हिडिओ सुद्धा चॅनलवर आहे. त्या कुंकवाचं नंतर काय करायचं याचा व्हिडिओ सुद्धा चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता. आता कुलदेवीचा जर फोटो असेल तर फोटो फक्त स्वच्छ पुसून घ्यायचा आणि त्याच्यावर सुद्धा नंतर तुम्ही सेम नैवेद्य, गजरा, पान, फुल अर्पण करून कुंकुमार्चन त्याच्यावर सुद्धा तुम्ही करू शकता. या पद्धतीने जर तुम्ही प्रत्येक महिन्याला कुलदेवीच्या प्रत्येक वारी सेवा केली तर तुमची कुलदेवी जागृत अवस्थेमध्ये तुमच्या घरामध्ये सूक्ष्म रूपात राहील आणि प्रत्येक वाईट काळामध्ये बा त्यातून बाहेर निघण्याचा मार्ग तुम्हाला दाखवेल आणि ज्या काही तुमच्या समस्या आहेत त्या हळूहळू सुटत जातील. तुमच्या कुलदेवीचा आशीर्वाद जो आहे तो कायम तुमच्या कुटुंबाच्या सोबत तुमच्यासोबत राहील.